शिवाजी महाराजांसमोर सांगतो, माझ्या वडिलाचा लिव्हर खराब झालं तर या दानवे साहेबाकडे गेलो पीएम फंड मागायला, मावस भावाला त्यांच्या घेऊन, तर माझे कागद असे उधळून दिले, खड्ड्यात गेला म्हणजे तुझा पीएम फंड, तुझा बाप काँग्रेसचं काम करतो म्हणे. तर काँग्रेसचं काम करतो म्हणल्यावर कल्याण काळे साहेबाकडे गेलो, ते म्हणले अरे 52 वर्ष वय झाले, अजून वर्ष 2 वर्ष जगतील, कशाला ऑपरेशन करतो म्हणे, कशाला 30-40 लाख. अशा प्रवृत्तीचे लोक आहे. शेवटी मी शेती विकली 2 एकर, 40 लाख रुपयात माझं लिव्हर माझ्या बापाला दान केलं, 40 लाख रुपयात ऑपरेशन केलं. आणि ही माई जिद्द पाहून गावकऱ्यांनी मला सरपंच केलं. गावकऱ्यांनी मला सरपंच केलं. गावकऱ्याच्या घरकुलासाठी लढलो, त्यांच्या विहिरीसाठी लढलो. त्या पंचायत समिती कार्यालयासमोर 2 लाख रुपये उधळले आणि माझ्या गावाबरोबर पूर्ण तालुक्याला 6000 विहिरी मंजूर करून घेतल्या. वेळ प्रसंगी समाजासाठी लढलो. समाजाला एवढ्या वेळी अशी क्रांती करायची आहे, इथं येऊन वारंवार भेटून वारंवार सांगून हे याच्यासाठी चाललंय की ही लढाई खूप मोठी आहे. देशातलं सर्वोच्च हे पद आहे आणि हे पद का जर भाव आपण गाठलं ना, एका सरपंचाला साध्या जर का आपण या ठिकाणी खासदार केलं तर उद्या आपला आमदार शेतकऱ्याचा पोरगा असणार आहे, जिल्हा परिषद सदस्य शेतकऱ्याचा पोरगा असणार आहे, पंचायत समिती सदस्य शेतकऱ्याचा पोरगा असणार आहे.